मोबाईल वापरामुळे आरोग्य कसं खराब होतं? तुम्ही दिवसात किती वेळ मोबाईल वापरता? 2 तास, 4 तास की 8 तासांपेक्षा जास्त? मोबाईल आपल्या हातात आहे, पण हळूहळू तो आपल्या आरोग्यावर नियंत्रण घेतोय. आज मी तुम्हाला सांगणार आहे, मोबाईल वापरामुळे शरीर आणि मनावर काय परिणाम होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही गोष्टी तुम्हाला धक्का देतील. डोळ्यांवर परिणाम, I strain. सतत स्क्रीनकडे पाहिल्यामुळे डोळे कोरडे पडतात, धुसर दिसतं, डोकेदुखी वाढते. ब्ल्यू लाईटमुळे डोळ्यांचा ताण वाढतो. उपाय: 20-20-20 नियम. दर 20 मिनिटांनी 20 सेकंद 20 फूट दूर बघा. मेंदू आणि झोपेवर परिणाम. झोपायच्या आधी मोबाईल वापरल्यास मेलाटोनिन हार्मोन कमी होते, झोप उशिरा येते, झोपेची क्वालिटी खराब होते. झोप नीट नाही तर पुढचा दिवस खराब. उपाय: झोपण्याआधी एक तास मोबाईल बंद. मेंटल हेल्थवर परिणाम. सतत सोशल मीडिया स्क्रोल केल्याने तुलना करतो, अँझायटी होते, कमी आत्मविश्वास होतो, ओव्हर थिंकिंग. आपण दुसऱ्यांचं हायलाईट लाईफ पाहतो आणि स्वतःचं रिअल लाईफ कम्पेअर करतो. उपाय: सोशल मीडिया लिमिट करा, नोटिफिकेशन बंद ठेवा. पाठ, मान आणि शरीरदुखी. मोबाईल वापरताना पॉश्चर कसा असतो? मान खाली, पाठ वाकलेली, तासन तास बसणं. यामुळे neck pain, back pain, headache. याला म्हणतात टेक्स्ट नेक सिंड्रोम. उपाय: मोबाईल डोळ्यांच्या लेवलवर ठेवा, दर तासाला उठा आणि हलवा. रेडिएशन आणि हॉर्मोनल इम्पॅक्ट. मोबाईलमधील रेडिएशनवर अजून संशोधन सुरू आहे, पण जास्त एक्सपोजर टाळणं चांगलं. विशेषतः झोपताना मोबाईल उशाजवळ ठेवू नका, शरीराला चिकटवून ठेवू नका. Precaution is better than regret. नातेसंबंधांवर परिणाम. मोबाईलमुळे कुटुंबात संवाद कमी, एकत्र बसूनही प्रत्येकजण स्क्रीनमध्ये. मेंटल लोनलीनेस वाढते. समारोप: मोबाईल वाईट नाही, पण त्याचा अतिरेक वाईट आहे. जर मोबाईल तुमचं काम, शिक्षण आणि प्रगतीसाठी असेल तर ठीक आहे, पण जर तो तुमचं आरोग्य, झोप आणि मन खराब करत असेल तर आजच विचार करा. मोबाईल तुमच्या हातात ठेवा, तुमचं आयुष्य मोबाईलच्या हातात देऊ नका. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये मोबाईल कंट्रोल लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.